तुम्ही आता अर्ज दाखल केलाय, तर काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार. महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला उमेदवारीचा अर्ज आज मिळाला आणि तो मी आज अर्ज दाखल केलेला आहे. आणि त्यासाठी अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, तसेच आपल्या मंगळवेढा शहराचे आमदार समाधानदादा आवताडे साहेब, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण साहेब आणि उमेशदादा पाटील साहेब, लतीबाई तांबोळी साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
अ, अ, गेल्या वर्षी देखील महिलाच नगराध्यक्ष होत्या आणि आता महिलांनाच नगराध्यक्ष पद आहे. तर काय इथल्या मंगळवेढ्याच्या समस्या आणि कुठल्या समस्यावर आपण काम करणार आहात?
सर्वप्रथम मंगळवेढा शहराचा विकास करण्याची संधी मिळाली हे माझं मी भाग्यच मानते. आणि मंगळवेढा शहराच्या विकासाचा विषय पुढे घेतला तर सगळ्यात पहिल्यांदा महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून बचत गटाच्या सर्व महिलांना उद्योग कसे जास्तीत जास्त उभं करता येईल यासाठी मी प्रयत्नशील राहणार. आपला मंगळवेढा शहराचा हद्दवाढ कशी करता येईल किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेज कसे असतील, संत आपले चोखामेळा असेल, बसवेश्वर आहेत स्मारक किंवा अण्णाभाऊ साठे स्मारक असेल, तसेच <clears throat> मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक उभारण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आणि आपल्या बेरोजगार तरुणांसाठी व्यापारी क्रीडा संकुलाच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे की त्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल. म्हणजे महिलांबरोबरच बेरोजगार तरुणांनासुद्धा माझं प्राधान्य देण्यासाठी नेहमी मी प्रयत्नशील असणार आहे.
अ,
तसेच नाट्यगृहाच्या आपलं जे नियोजित काम आहे ते पूर्ण करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.
मंगळवेढ्यामध्ये आता सातत्यानंच असं म्हणतात की रस्ता, पाणी याच्यावरती निवडणुका होतात आणि झालेल्या आहेत. तर अजून मंगळवेढा कसा डेव्हलप झाला पाहिजे किंवा आणि महिलांसाठी अजून सक्षमीकरण कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात?
हो हो. आता रस्ते किंवा पाण्यासंदर्भात असेल, रस्त्यासंदर्भात असेल, तर आपल्याला वर्षानुवर्षे या सर्व गोष्टींसाठी जेवढं जास्तीत जास्त विकास करता येईल त्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहणार आहे. आणि महिला सक्षमीकरणाच्या आता आपण पाहतो की बऱ्याचशा महिलांना बचत गटाच्या माध्यमातून पुढे येण्यासाठी संधी उपलब्ध होत नाही आणि मी ती संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार.
दादांच्या बऱ्याच वर्षापासून राजकीय वारसा आहे आणि मंगळवेढ्यामध्ये देखील नाव आहे.
हं.
परंतु आता सध्याला तुम्ही निवडणुकीमध्ये उतरलेला आहात आणि अपोजिटला देखील तसे उमेदवार आहेत, तसं काय आव्हान वगैरे वाटतंय का तुम्हाला?
आता आप्पासाहेबांच्या 20 वर्षाच्या कामातून त्यांनी भरपूर शहरासाठी जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या बरोबरीने मी सुद्धा जेवढा जास्तीत जास्त विकास करता येईल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहणार.
तसेच शहराची उर्वरित जी काही कामं असतील ती सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.